येत्या 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. अश्विन महिन्यामध्ये ही नवरात्र येत असल्यामुळे या नवरात्रीला अश्विन नवरात्र असंही म्हटलं जातं. वर्षातून दोनदा आपल्याला देवीच्या कुलाचाराची संधी मिळते. एक म्हणजे चैत्र नवरात्रीच्या वेळेस आणि दुसरी म्हणजे या अश्विन नवरात्रीमध्ये. नवरात्रीचे 9 दिवस हे देवीच्या कुळाचाराचे असतात. त्यामध्ये देवीची वेगवेगळ्या प्रकारे सेवा होते, पूजा होते. बरेच जण 9 दिवसाचे उपवास करतात. यंदाचा दसरा हा 11व्या दिवशी आलेला आहे. 2 ऑक्टोबर 2025ला गुरुवारच्या दिवशी दसरा अर्थात विजयादशमी आहे. यंदाच्या नवरात्रीमध्ये काय झालं आहे की सहाव्या माळेचा थोडासा गोंधळ आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडू शकतो, सहावी माळ नक्की किती तारखेला आहे? नवरात्रीचे 9 शुभ रंग, 9 नैवेद्य, 9 माळा, देवीचे वाहन काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीवरचा सविस्तर व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला थंबनेलमध्ये दिसून जाईल नवरात्रीचे 9 रंग, 9 नैवेद्य, 9 माळा आणि बाकी सर्व माहिती. तर लगेच जाऊन तो व्हिडिओ पहा. हा छोटासा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.